अहमदनगर जिल्हा ऑटो रिक्षा संघटना संयुक्त फेडरेशनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा. अहमदनगर जिल्हा ऑटो रिक्षा संयुक्त फेडरेशनच्या वतीने विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या प्रसंगी खासदार निलेश लंके, आमदार संग्राम जगताप, फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष अविनाश घुले, जिल्हाध्यक्ष वैभव जगताप, कॉम्रेड बाबा आरगडे, विलास कराळे, दत्ता वामन, भैय्या पठाण आदींसह रिक्षाचालक, तीनचाकी, विद्यार्थी वाहतूक करणारे सर्व रिक्षा संघटना यावेळी उपस्थित होते.
येथील जिल्हाधिकारी कार्यालयावरती रिक्षा संघटना असतील, त्याचप्रकारे वाहन खरेदी विक्री व्यवसाय करणारे संघटना असतील, त्याचप्रकारे लक्झरी प्रवास वाहतूक करणारी संघटना असेल, या सर्व विविध संघटनांनी राज्य सरकारच्या विरोधामध्ये एक मोठा भव्यदिव्य असा एक मोर्चा काढलेला होता की ज्या जाचक अटी राज्य सरकारच्या वतीनं ज्या लागू केलेल्या आहेत तर त्याच्यावरती खरं तर बदल झाला पाहिजे आणि जो दंड 50 रुपये रोजाप्रमाणे दंड सुरू झालेला आहे त्याची खरं तर ही माफ केला पाहिजे आणि त्या अटी काढून टाकल्या पाहिजे असा जो काही मोर्चा काढलेला होता त्याच्यामध्ये सरकारच्या वतीनं आम्ही ह्या आंदोलनाच्या पूर्वीच मुख्यमंत्री महोदयांशी बोललो आहोत आणि येत्या काही दिवसामध्ये 27 तारखेपासून अधिवेशन सुरू झाल्यानंतर निश्चित हा प्रश्न सकारात्मकरित्या मार्गी लागेल असं एक आश्वासन आम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी देखील फोनवरती संपर्क साधल्यानंतर दिलेलं आहे. त्यामुळं या प्रश्नाचा एक छडा लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असं देखील आम्ही ग्वाही सर्व आमच्या या ठिकाणी असणाऱ्या रिक्षावाले बांधव असतील, सर्व संघटना असतील यांना दिलेलं आहे.
आज आपली मागणी म्हणजे जो RTOचा फिटनेस दंड म्हणजे लेट फी, जर फिटनेस दंडाच्या नंतर दंड डिक्लेअर झाल्यानंतर जर तो दंड भरला नाही तर त्याच्यानंतर रोज 50 रुपये असा दंड आकारलेला आहे आणि तो केंद्राने आकारलेला आहे. आणि त्याच्या निषेधार्थ आज सर्व नगरमधल्या विविध संघटना, टेम्पो असतील, स्कूल बस, रिक्षा, ऑटो रिक्षा असेल, बस असतील, वाहतूक सगळ्या कमर्शियल जेवढ्या गाड्या आहेत त्यांना तो दंड लागतो. तो दंड तसा पाहिला तर तो अन्यायकारक दंड आहे आणि तो दंड रद्द करावा या मागणीसाठी नगर शहरातल्या सगळ्या संघटना एकत्र म्हणून मिळून आणि त्याचं निवेदन आम्ही आज नगर शहरात कडकडीत बंद पाडून त्याचा मोर्चाने इथं येऊन आम्ही त्या गोष्टीचा निषेध करून कलेक्टर साहेबांना आपण ते निवेदन दिलेले आहे. आणि हे निवेदन कलेक्टर साहेबांनी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे पर्यावरण मंत्री आहेत आणि त्यांच्या अखत्यारीत हा विषय आहे आणि तसा हा केंद्राचा विषय आहे. पण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांनी जर त्यांना सांगितलं गडकरी साहेबांना केंद्रात याच्यात की हा दंड कसा चुकीचा आहे, कारण तुमच्या मुंबईच्या ठिकाणी मेट्रो सिटीत पण 50 रुपये दंड आणि साध्या शहरातसुद्धा 50 रुपये दंड, म्हणजे हा अन्यायकारक आहे. कारण मुंबईमध्ये 3 शिफ्टमध्ये गाड्या चालतात, त्यांचे धंदे पण मोठाले आहेत, आता मोठ्याल्या ज्या गाड्या आहेत, वॉल्वो गाड्या अडीच अडीच कोटी किमतीच्या गाड्या आहेत, त्यांना 50 रुपये दंड. त्यांची रोजची समज त्यांची 50,000 लाख रुपये ते रोज कमवतात. आणि आमचे रिक्षावाले म्हणा, बाकीचे स्कूल बसवाले असेल, म्हणजे जेमतेम आपलं उदारनिर्वाह त्याच्यावर त्यांचा चालतो. अशा याला अन्यायकारक हा म्हणजे तुम्हाला दोन्ही गोष्टी दाखवून दिल्या, आमच्यावर कसा अन्याय होतो. आणि हा अन्याय दूर करण्यासाठी आज सगळ्या संघटना एकत्र मिळून आम्ही मोठा यशस्वी मोर्चा आम्ही काढला आणि कलेक्टर साहेबांना त्याचं निवेदनसुद्धा दिलेलं आहे. आणि येत्या काही दिवसात जर हा प्रश्न मार्गी लागला नाही तर महाराष्ट्र राज्य लेवलला जेवढ्या काही या कमर्शियल वाहतूक संघटना आहेत, सर्वजण आम्ही एकत्र मिळून हा राज्यव्यापी संप हा इथून पुढच्या काळात करणार आहोत. आणि जर आमचा प्रश्न लवकरात लवकर जर राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने मार्गी लावला नाही तर RTOमध्ये आणि कलेक्टर ऑफिसमध्ये गाड्या लागणार नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात आम्ही गाड्या इथं बंद करून आम्ही लेकरा पोराबाळांसकट आम्ही इथं उपोषण करू. कारण ह्याच्यात एक भिंगारला एक उदाहरण देतो, त्याला 45,000 रुपये का 50,000 रुपयाचा दंड झाला, हा 95,000चा दंड झाला आणि त्या धक्क्याने त्याचा मृत्यू झाला. म्हणजे हा जीवावर बितणारा निर्णय हा केंद्राने घेतलेला आहे. तर त्याच्यासाठी हा लवकरात लवकर तातडीने हा विषय आमचा मिटावा, नाही तर याचे तीव्र पडसाद सगळ्या कमर्शियल संघटनेच्या वतीने या महाराष्ट्र राज्यामध्ये पडतील, ही सरकारने दखल घ्यावी.
मान्य नाही झाली तर काय करणार, हे 1-1.5 मिनिटात सांगा.
हा पटकन सांगा.
आज आम्ही रिक्षा संघटना व महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटनेचे सर्व महाराष्ट्रातील पदाधिकारी मिळून कलेक्टर ऑफिसवर पासिंगचा, कमर्शियल गाड्याचा पासिंगचा दंड 50 रुपये दंड जो आहे हा बंद व्हावा, कारण हा दंड फार मोठा आहे. यावर सर्व ज्या गाड्या विकणार आहेत शेतकरी लोक आहेत, त्या शेतकऱ्याच्या ज्याच्या काही ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी लग्नाच्या काही अडचणी आहेत, काही ठिकाणी कार्यक्रम आहेत, त्यांना विकण्यासाठी आज परवड झालेली त्यांची, त्यासाठी हा दंड माफ झाला पाहिजे. हा जोपर्यंत दंड माफ होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आणि उग्र आंदोलन होईल. यासाठी आम्ही कलेक्टर इथं मोर्चा घेऊन निवेदन दिलेलं आहे. तर जर समजा आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर महाराष्ट्रभर महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटना तीव्र आंदोलन करील, याची सर्व जबाबदारी शासनावर राहील. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.